मस्जिद आणि मंदिर ही घुसायची जागा नसते. मंदिरामध्ये पूजा करायची असते, मस्जिदमध्ये नमाज पडायची असते. जर नितेश राणांना एवढीच हे असन तर म्हणा मैदानात ये, मैदानात येऊन मग कळू कोण किती ताकद आहे कोणाची. का जे मोहम्मद पैगंबरवर जे रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केले ते रामगिरी नाही, ते रावणगिरी महाराज आहे ते. आणि त्यांनी जे वक्तव्य केले ते सदर्व चुकीचे आहे. मी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा इसाकभाई पानसरे. तुम्हाला एक सांगायचंय का, जे आत्ता आमच्या समाजाबद्दल जे वक्तव्य केले नितेश राणेंनी ते सदर्व चुकीचे. त्यांनी हे सांगितलं का समाजामध्ये आम्ही मस्जिदमध्ये घुसून मारणार, मारणार बरोबर आहे, पण कशासाठी मारणार, कशासाठी मारणार, काय करणार, काय संबंध मारायचा? आम्ही आता गेल्या 20 वर्षापासून भाजपमध्ये काम करतोय. आम्ही तळागाळातून आम्ही काम करतो, समाजामध्ये काम करतोय. समाजामधली लोक विचारतात आम्हाला हे अशी वक्तव्य करतात म्हणून. हा, यांचं असं जर बोललं असेल तर ह्यांच्यावर सदर्व मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी ह्याच्यावर कडक कारवाई करावी, यांना नोटीस द्यावी. यांना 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 अधिकार नाही यांना असं समाजाबद्दल बोलायचा. का हा जो भाग आहे आमचा हडपसर मतदारसंघ जो आहे हा जवळजवळ नाही म्हणले तरी 40% मुस्लिम आहे इथं. 40% मुस्लिम असल्यामुळे आम्हाला इथं आम्ही 3 नगरसेवक भाजपचे निवडून दिले, आमदार निवडून दिले. आम्हाला समाजामध्ये बरीचशी लोक आहे आमच्या संघ जोडणारी, जे मुस्लिम युवा वर्ग आहे, आम्ही त्यांना घेऊन सगळं काम करतो. जर हे जर असे जर वक्तव्य करत असेल आमच्या समाजाबद्दल तर खूप वाईट परिस्थिती आहे. ह्याची दखल घ्यावी देवेंद्र फडणवीस आमचे मार्गदर्शक, आमचे पक्षाचे नेते बावनकुळे साहेबांनी, अध्यक्षांनी, गृहमंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीसांनी, परत त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंनी यांना आत्ताच काही करावं. कारण का पुढं आम्हाला विधानसभा आहे, महापालिका आहे, नगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे. आम्हाला सगळ्यांना समाजाला आम्हाला सांगायचं असतं, समाजामध्ये फिरायचं असतं. जर हे जर असे जर वक्तव्य करत असेल तर खूप चुकीचे आहे. आत्ता आलेले पक्षामध्ये जरी आमदार खासदार जरी असेल तर ते आत्ता पक्षामध्ये आलेले ना, आत्ता येऊन जर ते पक्षाचं जर वातावरण जर खराब करत असेल तर खूप चुकीची गोष्ट आहे.
नितेश राणे यांनी मुस्लिम बांधवांच्या विरोधामध्ये मस्जिदमध्ये घुसून मारू जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्या स्टेटमेंटच्या विरोधाचा आम्ही निषेध करतो. खऱ्या अर्थानं पाहिलं तर इसाकभाई हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, परंतु समाज प्रथम म्हणून ते सुद्धा या ठिकाणी पुढे आलेले आहेत. नितेश राणे साहेब, आपण लोकांची गर्दी जमवण्यासाठी, हिंदुत्व सिद्ध करण्यासाठी एखाद्या समाजावरती, समाजाच्या लोकांवरती हाणण्याची, मारण्याची भाषा जी तुमची आहे ती तुमची सत्तेची मगरुरी आहे आणि ती मगरुरी ही महायुतीचे जे पुढारी आहेत, राजकारणी आहेत, हे यांना सत्तेचा माज आहे आणि तो माज त्यांचा येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच जनता मोडून काढेल. पण राणे साहेबांना सांगायचे, राणे साहेब, तुम्ही जसं घुसून मारण्याची भाषा करता, घुसून तो कोणीही कोणाला मारू शकतं, परंतु आपण सत्तेच्या आडून अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं, दुसऱ्या समाजाच्या भावना दुखवणं हे अतिशय चुकीचं व निंदनीय आहे. मी याचा निषेध करतो. त्याचबरोबर आमच्या बीडमध्ये आत्ता जी घटना घडली, एक चिमुकलीवर जो अत्याचार झाला, आम्ही त्यासुद्धा घटनेचा जाहीर असा निषेध करतो. आणि मुस्लिम बांधवांच्या जेव्हा जेव्हा भावना दुखावल्यात किंवा इतर महिलांवरती, मुलींवरती जे अत्याचार झाले तेव्हा तेव्हा आम्ही एक समाजाचा घटक म्हणून त्यांच्याबरोबर उभे राहिलेलो आहोत आणि कायम उभे राहू. कुठल्याही समाजाच्या भावना दुखवतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट करून आपण लोकप्रियता मिळवू शकत नाहीत. तर तुम्ही एखाद्या पक्षाची चाटुगिरी करण्यासाठी या पद्धतीचं स्टेटमेंट दिलंय, मी तुमचा निषेध करतो आणि पक्षाने तुमच्यावरती कारवाई करून तुमची हकालपट्टी करावी असं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो.